समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. पलूस येथील लक्ष्मी बाजाराला अचानक आग लागून अंदाजे चाळीस लाखांचे साहित्य जळून खाक झाल्याची घटना गुरुवार दिनांक सोळा मे रोजी पहाटेच्या सुमारास घडली. परंतु या घटनेची कल्पना देऊन देखील अग्निशमन दल वेळेवर न आल्यामुळे नागरिकांमधून अग्निशमन दलाविषयी नाराजी व्यक्त केली जात असून सदरची आग ही शॉर्ट सर्किटमुळे लागली असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की पलूस आमनापूर रस्त्यावर भरवस्तीत असलेल्या लक्ष्मी बाजार या दुकानाला भीषण आग लागली. या आगीत मोठे नुकसान झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे कर्मचारी घटनास्थळी पोहोचले व त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवले, परंतु तोपर्यंत दुकानातील सर्व माल जळून खाक झालेला होता. सुदैवाने दुकानाच्या पाठीमागून एक रस्ता असल्यामुळे वरच्या मजल्यावर राहणाऱ्या सर्वांना बाहेर पडता आले. यामुळे मोठी दुर्घटना टळली. ही घटना पलूस गाव भागातील भरवस्तीत घडल्याने पलूस परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. ही आग गुरुवारी पहाटे अडीचच्या दरम्यान लागली असावी असा प्राथमिक अंदाज आहे. घरातील पहिल्या मजल्यावरती राहणाऱ्या त्यांच्या कुटुंबियांना साडेतीनच्या दरम्यान आग लागल्याची जाणीव झाली. तात्काळ त्यांनी अग्निशमन यंत्रणेला पोलीस स्टेशनला फोन केला, परंतु तेथून लवकर प्रतिसाद न मिळाल्यामुळे आगीने मोठे रौद्ररूप धारण केले. पहाटे साडेचार वाजता कुंडल येथील क्रांती कारखाना, किर्लोस्कर कारखान्याच्या अग्निशमन गाड्या दाखल झाल्या. त्यांनी आग आटोक्यात आणली, पण तोपर्यंत संपूर्ण दुकान या आगीमध्ये जळून भस्मसात झाले. उदय यशवंत पवार असे या दुकान मालकाचे नाव आहे. दोन हजार अठरा साली त्यांनी हे बाजार सुरू केले. दुकान उभारणीसाठी त्यांचे बंधू प्रदीप व संदीप यांच्यासह संपूर्ण कुटुंबियांची त्यांना खूप मोठी मोलाची साथ होती. कष्टाने उभा केलेला बाजार जळून खाक होत असताना पाहताना घरातील लोकांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. या आगीत दुकानातील तीन फ्रीज, फर्निचर, दुकानातील सर्व माल, संगणक, धान्य, स्टेशनरी, किराणा माल, तेलाच्या पिशव्या चाळीस लाखापेक्षा जास्त नुकसान झाले असावे असा प्राथमिक अंदाज आहे. यावेळी परिसरातील तरुणांनी तात्काळ पुढे होऊन आग विझवण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले, परंतु ते अयशस्वी ठरले. अग्निशमन यंत्रणा लवकर न आल्यामुळे मोठे नुकसान झाले. पलूस नगर परिषदेची अग्निशमन यंत्रणा नसल्यामुळे हे नुकसान झाले आहे. पलूस नगर परिषदेची स्थापना दोन हजार सोळा साली झाली, पण गेल्या आठ वर्षात अग्निशमन यंत्रणा उभारणी का करता आली नाही यावर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. जर अग्निशमन यंत्रणा असती तर ही आग आटोक्यात आणता आली असती. रात्री अपरात्री अशा घटना घडत असतात. अशा घटना घडू नयेत यासाठी यंत्रणा सतर्क असणे अतिशय गरजेचे आहे. याविषयी लोकांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. पलूस पोलीस स्टेशनने सुद्धा शून्य दोन चौतीस बासष्ट अठ्ठावीस शंभरवर फोन वर केलेला फोन लवकर न उचलल्याने नागरिकांच्या मधून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.